नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका सध्या घराघरात पोहोचली आहे. मालिकेत दिवसेंदिवस नवनवे ट्विस्ट येताना दिसत आहे. मालिकेतील प्रत्येक पात्र हे प्रेक्षकांच्या मनातील एक भागच झाले आहे. अर्जुन प्रियाची जोडी देखील प्रेक्षकांना प्रचंड आवडते. आता मालिकेत एक वेगळाच ट्विस्ट आलेला पाहायला मिळतोय. सायली बाळाच्या विचारात गंगून गेल्याचं मालिकेत दाखवण्यात आले. त्यामुळे सायली अर्जुन आई-बाबा होणार का अशी चर्चा सर्वत्र पाहायला मिळत आहे. मालिकेच्या दुसऱ्या भागात महिपत चाकू हातात घेऊन प्रियाच्या मागे लागतो. प्रिया स्वतःच प्लॅन करून महिपतला रुग्णालयात बोलवते. महिपतला पाहता ती जोरजोरात वाचवण्याच्या विनवण्या करते. महिपत चाकू हल्ला करणार तेवढ्यात रुग्णालयात गोंधळ होतो आणि महिपत पळून जातो. प्रिया जवळ असलेल्या कात्रीने स्वतःला दुखापत करून घेते. सगळे पोलीस वगैरे पोचल्यावर एकच गोंधळ करते. इकडे अश्विनला फोन येतो आणि अश्विन हादरून जातो. प्रियाला भेटण्यासाठी तो तातडीने निघतो. तो वकिलांसह तेथे पोहोचतो. तेथे गेल्यावर त्याला समजतं महिपतने प्रियावर हल्ला केलाय. प्रिया त्याच्यासमोर रडून रडून कांगावा करते. हल्ला झाला त्यावेळी पोलीस तिथं नसल्याने अश्विन पोलिसांवर भडकतो. प्रियाने स्वतःच्या जीवावर जोखीम घालून हा प्लॅन केलेला असतो. त्याचा प्रियाला अभिमानसुद्धा वाटत असतो. तर आता मालिकेत एक नवीन ट्विस्ट आलेला दाखवण्यात आले. बाप्पाच्या विसर्जनानंतर अस्मिताच्या बाळाचा विषय सुरू असतो. त्यातच कल्पना आणि प्रताप सायली अर्जुनला बाळाचा विचार करायला सांगतात. त्यानंतर सायलीच्या डोक्यात बाळाचा विचार यायला लागतो. ती बाळाच्या विचारात गुंग होऊन जाते. ती अर्जुनला डबा देताना त्यात एक चिठ्ठी लिहिते. ती चिठ्ठी तिने त्याच्या होणाऱ्या बाळाच्या वतीने अर्जुनला लिहिलेली असते. अर्जुनने बाळाचा विचार करावा अशा आशयाचं ते पत्र असतं. त्यामुळे आता मालिकेत वेगळा ट्रॅक येणार का अशा चर्चा रंगत आल्या आहेत. सायली अर्जुन गुड न्यूज देणार का अशा चर्चा प्रेक्षकांमध्ये रंगताना पाहायला मिळत आहेत. सध्या सोशल मीडियावर या मालिकेची जोरदार चर्चा सुरू होतीये. त्यामुळे मालिकेत सायली अर्जुन गुड न्यूज देणार का हे येत्या भागातच कळणार आहे.